नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात नवं राजकीय समीकरण, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मोठा निर्णय, अजित पवारांसोबत युती करण्याबाबत सुप्रिया सुळे काय म्हणाल्या, काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महाराष्ट्रातील राजकारणात गेल्या काही काळात मोठ्या घडामोडी घडत आहेत. सुरुवातीला महाविकास आघाडी आणि नंतर महायुतीच्या रूपात राज्यात सत्ता स्थापन झाली. या सत्तांतरामध्ये अनेक अनपेक्षित राजकीय समीकरण तयार झाली आणि अनेक तज्ज्ञांचे अंदाजे चुकीचे ठरले. आता पुन्हा एकदा राज्यात स्थानिक पातळीवर नवे राजकीय समीकरण तयार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नव्या रणनीतीचा स्वीकार केला असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी भाजप वगळून इतर कोणत्याही पक्षासोबत युती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या नव्या धोरणानुसार स्थानिक स्तरावर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटासोबत युतीचा पर्याय खुला ठेवण्यात आला आहे. सूत्राच्या माहितीनुसार युती संदर्भात सर्व अधिकार स्थानिक नेत्यांकडे दिले जाणार आहेत. महाविकास आघाडीतील घटक पक्ष मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकत्र लढण्यास फारसी इच्छुक नसल्याने संकेत मिळत आहेत. अद्याप या संदर्भात महाविकास आघाडीत कोणतीच ठोस चर्चा झालेली नाही. या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारण्यात आला असताना त्यांनी स्पष्ट केलं, गेल्या 26 वर्षापासून आमचं ठरलेलं धोरण आहे की स्थानिक युतीबाबत निर्णय स्थानिक नेत्यांनीच घेतात. शरद पवार साहेब सत्तेत विकेंद्रीकरण करतात, ते अधिकार देतात आणि क्षमतेला प्राधान्य देतात. अजित पवार गटासोबत युती होण्याबाबत विचारला असता सुप्रिया सुळे यांनी सूचक प्रतिक्रिया दिली. पाऊस आल्यावर छत्री घ्यायची की रेनकोट हे त्यावेळी ठरावं लागतात. या विधानामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं असून स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीच्या नव्या धोरणामुळे नवे समीकरण तयार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं या धोरणाबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.